नाव मुग्धा नरेंद्र लहासे, इयत्ता 7वी तुमडी ड. माझ्या शाळेचे नाव आचार्य गजाननराव गरुड माध्यमिक विद्यालय शेंदुर्णी. माझा विषय शिवचरित्रातून आम्ही काय शिकावे. प्रति प्रचंड लेखी व वर्धिष्णु विष्णु वंदिता शहा सुनौ शिवशेषा मुद्रा भद्रा राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला जोड नाही, तो अथांग आहे सागराचा मान, ज्याच्या छत्रा म्हणजे आभाळा सन्मान, जो त्या सूर्याची शान, मराठी मानवातील धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचे पहिले स्थान, मराठ्याचा जो आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचे स्वप्न उदयास आले त्या राष्ट्रमाता राजमाता आई जिजाऊ साहेब. परमुंड्यामध्ये राहून स्वराज्याचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी, अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलं स्वराज्य, रक्षणच नाही केलं तर 10 पटीने वाढवलं ते शंभूराजे. असे म्हणतात ना, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहत नाही असेच नाही, काही क्षण विसरता विसरून येत नाही असाच हा क्षण आहे. शिवनेरीवर आजच्या दिवशी एक तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, एक आरोही त्या सह्याद्रीच्या कड्या कपारात डुमडुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांच्या कैवारी जन्मला, दुसऱ्यांच्या सहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडविणारे आम्ही कोण जन्मले नव्हते, इतिहास घडविणारे आम्ही कोण जन्मले नव्हते, झुकविले त्या हिमालया पुसतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही, सहन होणार नाही स्वराज्याची खरे, पण जातीवंत हृदयात आमच्या आऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले तर डोळ्यातून अश्रू आपोआप ढळतात. जिथे पडती पावलं आमची इतिहासाच्या वाटा, जिथे पडती पावलं आमची इतिहासाच्या वाटा, वाक्यात तर नाही पण मोडणार नाही मराठा. पण नेमकी मराठा म्हणायचं कोणाला? आम्ही तर एक विशिष्ट प्रकारची जात निर्माण करतो. मराठा नेमकी म्हणायचं कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा, तोच खरा मराठा. तो कुठल्या जातीचा असू द्या, मग कुठल्या धर्माचा असू द्या. आज आम्ही ते शिवजयंती साजरी करते. शिवजयंती का व कशी साजरी करावी हाही फार महत्वाचा मुद्दा आहे. जयंत्या सर्वांच्या साजऱ्या होतात हो, आपलीही होणार आहेत का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती जनतेसाठी रयतेसाठी जगली ना, त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होता हो. तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने व मावळ्यांच्या साथीने महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळाच्या मावळ्यांचे एक वैशिष्ट्य होते. आता काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चांगल्या शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्या मला दुर्गुणांची बाळगा. आपल्यामध्ये जे दुर्गुण असते ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रहित जपले पाहिजे.
तर सर्वांच्याच मनगटात होती हो, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती हो, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त शिवरायांच्या मनगटात होती हो, फक्त शिवरायांच्या मनगटात होती. असे सांगायचं वाटते की आज 300 वर्ष झाली या महाराष्ट्राच्या पुढीला अजूनही शिवरायांची गरज पडते. ही किती मोठी शोकांतिका आहे हो. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडच्या पायऱ्या चढाव्या. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडच्या पायऱ्या चढाव्या, राजाला साथ घालावी. असं या अंतकरणातून, या काळजातून असं सांगावं, म्हणावं, सांगावंसं वाटतं की राजा कशी पकडली बलाद् धारण तलवार, राजा कशी सांभाळली एवढी मोठी प्रजा जिजाऊंची या. राजा आताचा मावळा म्हणतोय आम्ही दोन आमचे दोन, आमचा होतोय चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेला ना आधार कोण. अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली. महाराज शेवटी असंच म्हणेल, महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची पुडी, महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची पुडी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची पुडी, तुम्ही नसता तर सडली असती हिंदूंची पुडी. तुम्हामुळे पाहतोय देव्हाऱ्याचा कळस, तुम्हामुळे पाहतोय देव्हाऱ्याचा कळस, तुम्ही नसता तर आज अंगणात दिसली नसती तुळस, तुम्ही नसता तर आज अंगणात दिसली नसती तुळस. धन्यवाद.